Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
uran नगरपरिषदेचा बेजबाबदार हलगर्जीपणा उघड. कचरा साठवण प्रक्रियेने आरोग्य धोक्यात. कोट्यावधींच्या वल्गना करणाऱ्या नेत्यांच्या शहरात पालिकेचा डम्पिंग हब नाही. भारतीय संस्कृतीमध्ये आस्था म्हणून गौमाता प्रतिधर्म कार्य सेवा करणारे श्रद्धेय आणि प्राणीमित्रांच्या भावनेचा अनादर होत असताना दिसत आहे. uran शहराच्या रस्त्यालगत बेजबाबदारपणे रामभरोसे सोडण्यात आलेल्या तात्पुरत्या स्वरूपाचे बनवलेलं उघड्यावर असलेलं अनियोजित कचऱ्याच्या साठवण्याचा वापर आहार म्हणून दूध देणारे पाळीव गायी गुरेढोरे करताना दिसत असल्याचं घटनास्थळी पाहणी केली. आजी माजी आमदारांच्या रहिवासी क्षेत्रात 1 किलोमीटर जवळच घडत असलेली ही घटना अतिशय निशब्द करणारी आहे. ऐन विधानसभा निवडणुकीत उमेदवारांच्या व्यासपीठावरून शेकडो कोट विकास कामांच्या जाहीर घोषणा जनतेनं ऐकल्या, परंतु दुर्दैवाने अशा साध्या मूलभूत सुविधांचा विचार न करणं म्हणजेच करदात्यांचा मोठा अपमानच समजावं लागेल. उरणकरांचा कर आणि मोठ्या स्वरूपातील मिळणारा CSR निधी असताना सुद्धा uran शहराची प्रतिष्ठा न टिकवणं म्हणजेच दुर्दैव म्हणावं लागेल. असंवेदनशील पालिका प्रशासनाचा स्वतःच्या मालकीचा कचरा डम्पिंग हब नाही. घनकचरा संकलन वर्गीकरण बजेट असताना आधुनिक नियोजन म्हणून महत्त्वाकांक्षा नसणे म्हणजे सामाजिकदृष्ट्या एक मोठं राजकीय अपयश आणि अपराधी नेतृत्व म्हणावं लागेल असं वाटतं. घटनास्थळी बातमी संकलन दरम्यान नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी uran नगर परिषदेचा स्वतःचा डम्पिंग ग्राउंड नसल्याचं सांगितलं. देखरेखसाठी त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नसल्याचे आढळले. कचरा संकलनानंतर आरोग्याच्या दृष्टिकोनातून तात्पुरत्या स्वरूपात ठेवलेल्या कचऱ्यावर पालिकेची जबाबदारी नसून त्या गुरेढोरे मालकांची जबाबदारी आहे असे बेजबाबदारपणाचे उत्तर अधिकारी देत होते. या माजोरड्या उद्धट असंवेदनशील आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांची ही वृत्ती करदात्यांसाठी चपराक लावण्यासारखी बाब वाटली. कोट्यावधींच्या करप्रणालीचा घनकचरा संकलन विभाग जबाबदारी म्हणून एक सुरक्षा रक्षक नेमू शकत नसल्याने गौसेवा करणाऱ्या आणि प्राणीमित्रांच्या मनाला हळहळ करणारी ही घटना मुख्य जनावरांच्या आरोग्यासाठी घातक ठरेल यात काहीच शंका नाही. प्लास्टिक, सडलेले पदार्थ, विषारी घटकांचा आहार खाताना आपल्या जबाबदाऱ्या झटकणारे माजोरड आणि असंवेदनशील अधिकारी यांना उरणकरांनी धडा शिकवण्याची वेळ आली आहे. यासाठी उरणकरांच्या जनसहभागाने लवकरच uran नगर परिषदेकडे शिष्टमंडळ जाब विचारण्यासाठी जाणार असल्याचं नियोजन करण्यात येत आहे. Maharashtra माझाकरिता प्रेरणा गावंड, uran.
ते लाडकी बहीण योजना निघाल्यावर तर महागाई एवढी वाढवलंय, सगळं तेला बिलाला भावच वाढवले. म्हणजे इकडनं देता आणि इकडनं तुम्ही देता, ते बंद करा. कशाला देताय मग ते? तेच पैसे आम्ही इकडे घालवते ना आज. त्या पैशांचा उपयोग काय? 1,500 रुपये महिन्याला पुरतायत का ते? स्वतःची गाडी तिकडे त्या बाजूला होती, ती उठवली. जेव्हा मी भेटायला गेली, मी आहे घाबरू नका असा शब्द खपवला. उठवली गाडी यांनी आणि बोलले का मी आहे, पण माझ्या सोबतीला कोण नाही आला. गाडी उठून आज इथं भाड्याने करते धंदा.
कोणी दिला हा शब्द आपल्याला?
हा.
कोणी दिला होता शब्द?
हा, महेश बालदी बोललेलं आहे. हा, बोलले काय आमचं कोटकर बोललेले, हे आपले रवी भोईर बोलले मी आहे घाबरू नका, कोणच नाही पुढं आला. आणि माझी गाडी आज मी भाड्याने करते. आज आम्ही इथले रहिवासी असून आम्हाला काहीच हे नाही. तुम्ही तर असं गाववाल्यांना काहीतरी साथ द्या ना, करतो गाले वगैरे काढून द्या, काय नाही. नगरपालिकेने उठवली गाडी आज मला, मी महिना 2 महिने गाडी बंद ठेवली, शेवटी हा शोधला इथं आणि इथं भाड्याने करते. मग यांचा उपयोग काय? वोटिंग करून उपयोग काय यांचा?
उरणमध्ये यंदा जे. एम. म्हात्रे यांचे चिरंजीव प्रीतम म्हात्रे उभे आहेत. त्यांचा एक सामाजिक वारसा आहे. उरणचं प्रतिनिधित्व करताना आमदारकीसाठी ते आज उरणमधून, उरण मतदारसंघातून उभे आहेत. त्यांच्या ह्या लोकवारसेसाठी एक मतदार म्हणून त्यांच्या पाठीशी तुम्ही उभं राहणार का?
त्यांनी जर आपल्या माझ्यासाठी किंवा गरिबांसाठी या उरणसाठी काय केलं तर मी पाठीमागे उभी राहायला तयार आहे. का नाही तयार? कारण करीनच. माझ्यासाठी जर करेल ना त्यांच्यासाठी मी पाठी खंबीरपणे उभी राहीन. न पैसे घेता सुद्धा मी खंबीर उभी राहीन, पण त्या पैशांचा उपयोग न घेण्याचा उपयोग झाला पाहिजे ना. दुसरं काही नको आम्हाला, गरिबांसाठी तेच तेवढं करावं आणि निवडून यावा आणि आमच्यासाठी काहीतरी थोडंफार करावा, हीच माझी इच्छा आहे. बस. तरुणांना कितीच लोक आज ग्रॅज्युएट वगैरे होऊन तरुण अशीच घरात बसले, त्यांना नोकरी मिळावा, काहीतरी रोजगार चालू राहावा, हेच माझी इच्छा आहे. दुसरं काही नको मला या देशासाठी, आपल्या देशासाठी, या उरणसाठी मी बोलते, उरणसाठी काहीतरी करा. कारण खूप ट्रॅफिक वगैरे येऊन तुम्ही काहीतरी करा. ट्रॅफिकचं बोला, शौचालय लेडीजसाठी काहीतरी सुविधा चालू राहू द्या, मी तेच बोलते.
हे उरणचे मागचे आमदार होते, यांना तुम्ही ओळखता का?
हो.
काय म्हणून यांना 10 मधून किती मार्क मिळतील?
मी जर बोलते त्यांना मार्क मिळणार नाही. ॲक्च्युली मी 2 वेळा त्यांच्या इथं गेली, त्यांनी मला सपोर्ट केला नाही. माझी गाडी उचलून आज या बाजूला आणली. मी आज भाड्याने धंदा करते. हा, त्यांना काही कळायला पाहिजे होतं. आज 90 साला लावले, माझे मिस्टर 90 सालापासून धंदा करतात, त्यांनी काही मला सपोर्ट नाही केला, मी पण त्यांना सपोर्ट करणार नाही.
लाडकी बहीण म्हणून ते सर्वांचं नेतृत्व मागतायत. यंदा लाडकी बहीण त्यांच्याशी नाराज आहे का खुश आहे?
मी लाडकी बहीण तर महिनाभर पुरणार आहे काय? धंदा करून मला पुरत नाही. ते लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये घेऊन करू काय? लाडक्या बहिणीच्या साडी येत नाही 1,500मध्ये, साधी साडी येते 1,500ची, ते काय करायचे ते 1,500 रुपये?
यांनी अनेक कोट्यावधीचं काम केलेलं आहे. त्या विकास कामाचा तुम्ही सर्वसामान्य माणसांना फायदा होतो का?
काय फायदा नाही कुणाला, गरिबांसाठी तर सर्वसामान्यांसाठी काही सुविधा नाही.
तुम्ही जर मार्केटमध्ये जात असाल तर तुम्हाला शौचालयासाठी, अजून लघुशंकेसाठी कुठं जाताना काय अडचणी मिळतात का?
अडचणी खूपच मिळतात, कुठं सुखसुविधा नाहीच आहे तसं लेडीजसाठी.
उरणमध्ये जी ट्रॅफिकची समस्या आहे ती खरंच आहे का मुळात?
मुळातच आहे ती, खरंच आहे, कारण ते ट्रॅफिक खूपच होते. त्या ट्रॅफिकचं
इथे फार मोठे मोठे प्रकल्प येत आहेत अशी वाच्यता केली जाते. तुमच्या मुलांना नोकरी, शिक्षण सुविधेमध्ये काही सवलती आहेत का?
काही नाही, शिक्षण सुविधाच्या सवलती काही नाहीत मुलांना.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.